फक्त मराठी, फक्त मराठी.
Swami, या चांदीच्या पादुका आपल्यासाठी खास भेट म्हणून आणल्या आहेत.
आम्हाला भेट? आम्ही काय केलं तुझ्यासाठी?
नाही म्हणजे Swami, मी आपल्याला नवस केला होता.
हम्म,
तुरुंगातून माझी सुटका झाली तर मी आपल्याला या चांदीच्या पादुका भेट म्हणून देईल.
म्हणजे तुरुंगातून तुझी सुटका आम्ही केली असं तुला वाटतंय? खरोखर?
स्वामींची लीला फिला काय नाही. मी सुटलो ते केवळ माझ्या श्रीमंतीमुळं, माझ्या पैशाच्या लीलेमुळं. हो Swami.
ही तुझी भेट, चांदीच्या पादुका. ह्या पादुका पादुका अशा असतात होय रे? या तुझ्या पादुका. आजवर तू इतरांना फसवत होतास, आज तुझा मोहरा आमच्याकडे वळला, आमच्या डोळ्यात धूळफेक करतोयस.
Swami, माझं काय चुकलं? मी तर फक्त नवस पूर्ण केला.
मोरेश्वरा, तू काय केलंयस हे तुला बरोबर ठाऊक आहे. ते आम्ही सांगण्याची गरज नाही. अरे तू नवस फेडतोयस की नवस फेडण्याचं नाटक करतोयस? तुला काय वाटलं आम्ही तुझ्या या पादुकांचे भुकेलेले आहोत? अरे देव हा भावाचा भुकेलेला असतो, तुझ्या या पादुकांचा नव्हे. पण तुला याची खबरच नाहीये रे. नवस फेडण्याच्या मिशानी तू आम्हाला बनवू पाहतोयस.
तसं नाही Swami.
एक शब्द बोलू नकोस.
चल चालता हो तुझ्या घरी, चालायला लाग. आम्ही सुद्धा तुझ्यासाठी तुझ्या घरी एक भेट ठेवलीये, चालायला लाग.
चला, खुंटी मिळाली, ठेवून द्यावी. काय पैसे नाहीत? अहो,
काय झालं?
माझ्या तिजोरीतले पैसे तुम्ही घेतले.
पैसे? मी नाही बाई, मी कशाला घेऊ पैसे?
अहो पण मी ही खुंटी त्यात ठेवायला गेलो असता तिथं पाहिलं माझे पैसे नाहीयेत.
अहो ही खुंटी ही कुठून आली?
ही ती स्वामींच्या पादुकाची आहे. पादुका जड होत्या, काढून घेतली. अहो एवढी चांदी कशाला स्वामींना?
हे बघा, तुम्ही स्वामींच्या पादुकातली खुंटी काढून घेतलात ना, ते चांगलं नाही केलात.
ते जाऊ द्या. हो, मला एक सांगा, तुम्ही खरंच पैसे घेतलेत का काढून?
आत्ताच सांगितलं ना नाही घेतले म्हणून.
मग काय चोरी झाली का काय?
आपल्या घरात चोरी? नाही नाही, शक्य नाही, शक्य नाही. हं?
वामन, तू मद्यप्राशन केलास? हा, लाज नाही वाटत तुला?
आता त्यात लाज काय वाटायची? तुम्ही जे करता तेच मी करतो. तुम्ही पण मद्य घेताच की.
अरे मूर्खा, उलट उत्तर देतोस मला. माझ्या तिजोरीतले पैसे घेतलेस तू?
हो हो हो, मीच मीच घेतले ते पैसे. तुम्हाला मागितले होते तर तुम्ही नाही दिले, तुम्ही दिले असते तर नसते घेतले.
अरे असले थेर करायला तुला पैसे पाहिजे होते, एवढे पैसे घेतलेस? कुठे आहेत ते पैसे? दे, कुठे आहेत ते पैसे?
कुठे आहेत? नाही आहेत नाही, होते ते होते, संपले. मी जुगारात हरलो.
तुला जुगाराचा नाद आहे?
हो हा, आता तेवढाच नाद फक्त तुम्हाला नाहीये, पण मला आहे. हो मला आहे. बघा मी सरस आहे की नाही तुमच्यापेक्षा.
वामन!
हो अहो शांत व्हा तुम्ही. हे बघा, तो शुद्धीत नाहीये. चल तुम्ही जरा शांत बघा, शांत बसा सांगते ना. वामन तू आत चल, आत चल आधी.
बघितलं ना काय झालं ते? तरी आपल्याला Swami सावध करत होते, सांगत होते मुलाला सांभाळा, पण नाही, तुम्ही लक्ष नाही दिलात. लक्ष द्यायला तुमच्याकडे वेळच नव्हता. तुम्ही आपले पैसे कमवण्याच्या मागे. काय करायचे ते पैसे कमवून? जर मुलगा असा वाया गेला तर?
Swami मला म्हणाले होते,
आम्ही सुद्धा तुझ्यासाठी तुझ्या घरी एक भेट ठेवलीये.
पण ती भेट अशी असेल असं वाटलं नव्हतं मला. नाही नाही, मुलाचं हे रूप मला पाहायला मिळेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. तो शुद्धीवर नाहीये, पण मला शुद्ध आली आहे. मला माझ्या चुकांची जाणीव झाली. नाही नाही, मी मी ही खुंटी काढायला नको होती. नाही, मी नव्हती काढायची ही खुंटी.
हे बघा, तुम्ही स्वामींच्या पादुकांची खुंटी काढलात ना, ते अजिबात योग्य नाही केलं. अहो, तुम्ही स्वतःहून नवस बोलला होतात, तुम्हाला कोणी बळजबरी केली नव्हती. आणि तो फेडतानाही तुम्ही हात आकडता घेतलात. अहो, जो नवस करावा ना तो मनोभावे पुरा करावा. तुम्ही हे चांगलं नाही केलं.
आता काय करायचं? हे बघ, तू ठरव काय करायचं ते. हा, तू ठरव.
त्या ती खुंटीकडे मी ती स्वामींना नेऊन देते, त्यांच्यासमोर नाक घासते. Swami,
हे काय?
Swami तुम्हाला ज्या चांदीच्या पादुका अर्पण केल्या होत्या त्याची खुंटी, तिचा स्वीकार करावा.
आधी पादुका, नंतर खुंटी, हा काय प्रकार आहे?
Swami, यांनी त्यांची तुरुंगातून सुटका व्हावी म्हणून तुम्हाला चांदीच्या पादुका अर्पण करण्याचा नवस केला होता.
पादुका अर्पण करते वेळी खुंटी द्यायची राहूनच गेली.
राहून गेली की मुद्दाम काढून घेतली?
Swami यांच्याकडून चूक झाली, त्यांना माफ करा.
खुंटी त्यांनी काढून घेतली, नवस त्यांनी केला, चूक त्यांनी केली, मग माफी तू का मागतेस? त्याला मागू देत माफी.
Swami असे कठोर होऊ नका, माफ करा.
नाही, त्याला क्षमा नाही. जोपर्यंत त्याला पश्चाताप होत नाहीये, तो स्वतःहून माफी मागत नाहीये, तोपर्यंत त्याला क्षमा नाही.
त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्याचा त्यांना पश्चातापही झालाय.
तेवढंच पुरेसं नाही. पश्चाताप झाला म्हणून चालायचं नाही. त्याचे डोळे अर्धवट उघडले, ते पूर्णपणे उघडायला हवेत. स्वामींना फसवण्याचे काय परिणाम असतात ते त्याला आता कळू दे. ये तू.
वामन बाळ, कसला विचार करतोयस? काय हवंय का तुला?
काही नको आहे मला. जेवढं दिलं ना तेवढं पुरे आहे.
चुकलंच माझं. अरे मी तसं नव्हतं वागायला पाहिजे, पण काय करणार, रागाच्या भरात तुझ्यावर हात उचलला. पण एक गोष्ट, लहानपणापासून मी कधी तुला बोट तरी लावलंय का रे? हा, पण तुझं ते वागणं बरोबर नव्हतं. अरे जुगार आणि मद्यप्राशन या वाईट गोष्टी आहेत. चांगल्या माणसांनी त्याच्यापासून चार हात दूर राहावं.
बाबा, सद्वर्तनाचे धडे तुम्ही मला देताय. मला जसं वाटेल तसंच मी वागणार आहे. तुम्ही तर गावाच्या सगळ्या भोळ्या बाबड्या लोकांना फसवलं, त्यांना लुबाडलं, आणि आता मीही तसंच करेन. अशा पद्धतीने मीही माझ्या डोळ्यांसमोर तुमचाच आदर्श ठेवलाय. अशा प्रकारे पैसा जास्त मिळतो आता मला कळलंय. मग मेहनत कशाला करायची?
वामन,
सावकार, तुम्हाला अटक करायला आलोय.
अटक अटक कशासाठी?
तुमच्या विरोधी सर्व पुरावे सापडलेत.
हो पण माझं ऐका तुम्ही.
जे काय बोलायचं असेल ते जमादाराच्या कचेरीत येऊन बोला.
अहो तुम्ही, ओ ओ साहेब, ओ तुम्ही ऐका.
चला बोललो ना तू.
ओ मला सोडव यातून. ओ साहेब मला सोडव.
मागच्या वेळेसच मी तुम्हाला बजावलं होतं, पण तुम्ही काही माझं ऐकलं नाही. जे मी सांगितलं त्याच्या विरुद्धच केलं. तुमचे काळे धंदे तुम्ही बंद नाही केलेत. आता मात्र एक लक्षात ठेवा, त्यावेळेला पुरावा नव्हता, पण आता आमच्याकडे भक्कम पुरावा आहे. आता तुमची सुटका होणं शक्य आहे.
ओ हो हो ओ ओ माझं ऐका. ओ साहेब, ओ पैसे देतो. ओ प...
कुठल्या तोंडाने मी स्वामीकडे जाऊ? हा, ते माझ्या शब्दावर कसा विश्वास ठेवणार? माझं आता काय होणार? मी स्वामींकडे कसं जाऊ? कुठल्या तोंडाने त्यांना साकडं घालू? Swami.
अरे तुझ्यासारख्या लबाड फसव्या बनेल माणसाला आम्ही कधीही माफ करणार नाही. तुला तुझ्या कर्माची फळं भोगावी लागतील. अरे दुसऱ्याच्या जमिनी लुबाडताना, त्यांचे संसार मोडताना काही नाही वाटलं ना तुला? मग भोग भोग, आता या कृत्याची फळं भोग. तुझं हे असंच होणार.
या पंचसाहेब, हे बघा, ह्यात सगळ्या जमिनींची कागदपत्र आहेत आणि घराचीही आहेत. आता तुम्हाला तर माहिती आहे बाबा तुरुंगात आहेत, त्यामुळे सगळ्या व्यवहारांसाठी मला हे सगळं माझ्या नावावर करून घेणं फार गरजेचं आहे. तेव्हा
ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं होईल.
धन्यवाद.
वामन, तू हे काय चालवलंयस? तुझं डोकं बिकं फिरलंय? अरे तू स्वतःच्याच माणसांशी असा
हे बघा आई, बाबांना जेव्हा पैशांची गरज होती तेव्हा ते लोकांशी कसे वागले? आज मला पैशांची गरज आहे आणि मी तुमच्या पुढे हात पसरणार नाही.
नाही, तू असं करू शकणार नाहीस.
हे बघा आई, आज मला कुणीही अडवू शकणार नाही.
वामन, Swami, Swami तुम्हीच काहीतरी करा.
सिद्धी, तू कशाला इथे आलीस? अगं बायांनी यायची जागा नाहीये ही.
अहो तसंच काही घडलं म्हणून इथे आले हो. आपल्या वामननं सगळं काही स्वतःच्या नावावर करून घेतलं.
मला मिळालेली शिक्षा आहे. माझ्या कर्मानंच मला ही शिक्षा दिली. न्यायालयानं त्याची शिक्षा देण्याच्या आधीच मला ही शिक्षा मिळाली. आपल्या पोटच्या पोरानंच असा घात केला. आता मी काय करू?
अहो स्वामींनी आपल्यासाठी इतकं केलं, पण आपण आपण त्याची जरा सुद्धा जाण नाही ठेवली. आपल्याला Swami सतत सांगत आले की मुलावर लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, पण आपण तर सगळ्याकडे दुर्लक्ष केलं हो. आपण त्यांची कधी मनापासून आळवणी सुद्धा नाही केली. फक्त गरजेपुरतं त्यांना आठवत राहिलो आपण.
स्वामींशिवाय आपल्याला दुसरं कोण आहे हो? हे बघा, तुम्हाला मनापासून पश्चाताप झालाय ना, मग घाबरू नका. Swami आपलं मन ओळखतात.
स्वामींसमोर जायचं आता धीर नाहीये ग माझ्याकडे.
चला, न्यायालयात जायची वेळ झाली आहे.
जमादार साहेब, अ, आमची एक विनंती हो, न्यायालयात जाण्याच्या आधी आम्हाला स्वामींचं दर्शन घेऊ द्या.
जमादार साहेब, त्यांची एवढी विनंती मान्य करावं.
ठीक आहे, जरा लवकर आवरा.
Swami.
तू आता का आलायस आमच्याकडे? आता कसली लालूच दाखवणार आहेस आम्हाला?
Swami, चुकलो मी, मला माफ करा Swami.
अरे आम्ही का तुला माफ करू? पैसा हेच तर सर्वस्व आहे तुझं, तो देव आहे तुझा.
माझा पैसा, माझी संपत्ती सगळं माझ्यापासून संपलंय हो Swami. माझ्या मुलानेच ते लुटलंय.
आजवर तू लोकांना लुबाडत होतास, त्यांच्या जमिनी त्यांना फसवून गिळंकृत करत होतास. आता तुझा मुलगा तोच कित्ता गिरवतोय, तुझी गादी चालवतोय. आता का रडतोय?
माझी संपत्तीच नाही तर माझा मुलगा सुद्धा माझ्या हाताबाहेर गेलाय. Swami, माझी चूक झाली हो. मला ना चांगला पती होता आलं ना चांगला बाप, पण मला आता माझी चूक सुधारायची आहे. मला शिक्षा होऊ देऊ नका Swami. मला पश्चाताप होतोय Swami. परत जर मी चुकलो ना Swami तर मला सरळ देहदंडाची शिक्षा द्या, पण यावेळी मला वाचवा Swami. माझ्या मुलालाही सुधरा Swami, त्याला ताळ्यावर आणा. तो चुकीच्या दिशेने जातोय Swami. तो जर या दिशेने गेला तर त्याचं आयुष्य बर्बाद होईल आणि मी हे सहन नाही करू शकणार Swami.
अरे तू आमची चरणसेवा करायची म्हणून आम्हाला चांदीच्या पादुका अर्पण केल्या, पण त्यातली प्रेमाची भक्तीची खुंटीच काढून घेतलीस तर काय उपयोग? तुला काय वाटलं आम्हाला हे दिसत नाही? त्यापायी तुला तुरुंगवासही झाला, पण आपण स्वतःच्या जोरावर तुरुंगातून सुटलो असं तू समजायला लागलास. आम्हाला हे सगळं कळत होत. भक्त चुकले तरी उदार अंतःकरणाने आम्ही त्यांना माफ करतो. अरे पण भक्त पुन्हा पुन्हा तीच चूक करायला लागले तर काय उपयोग? जा आता आपल्या चुका सुधार. दुसऱ्यांची लुबाडणूक करणं, नाडणूक करणं, अडवणूक करणं सोडून दे. आमची निर्मळ मनाने भक्ती कर, तुझी सुटका होईल.
हो Swami.
तुझा वाया गेलेला मुलगाही ताळ्यावर येईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.